शिरोळ तालुक्यात लंपी आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यामुळे अनेक जनावरं दगावत आहेत. या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तातडीनं पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. लंपीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी युद्धपातळीवर काम करण्याची सूचना दिल्या. त्यांनी पशुसंवर्धन विभागाला गावोगावी जाऊन सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. तसेच जनतेमध्ये आजाराबाबत जनजागृती करणे आणि औषधोपचार उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. आमदार यड्रावकर यांनी बैठकीत पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की लंपी आजारामुळे जनावरांची मोठ्या प्रमाणात हानी होत असून याचा परिणाम थेट पशुपालकांच्या आर्थिक स्थितीवर होतो आहे. त्यामुळे या आजाराचा फैलाव रोखण्यासाठी सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. त्यांनी पशुधन वाचवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्याचे निर्देश दिले. यासाठी गावोगावी जाऊन जनावरांची तपासणी करणे, लंपीच्या प्रादुर्भावाबाबत पशुपालकांना माहिती देणे आणि शक्य तेथे औषधोपचार करण्याचं काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. जनावरांचे जीव गमावलेल्या पशुपालकांची परिस्थिती समजून घेत आमदार यड्रावकर यांनी शासन दरबारी मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की ज्या पशुपालकांची जनावरं लंपीमुळे दगावली आहेत त्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर चर्चा केली जाईल आणि यासाठी आवश्यक असलेल्या सर्व उपाययोजना केल्या जाणार असल्याचं सांगितलं. तसेच लंपी आजारावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी औषधोपचार आणि लसीकरण मोहीम गरजेची आहे. यासाठी पशुसंवर्धन विभागाला औषधाचा पुरेसा साठा उपलब्ध करण्याचे निर्देश दिले. तसेच अधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन जनावरांची तपासणी करावी आणि लंपीची लक्षणे असलेल्या जनावरांवर तात्काळ उपचार करावेत असे आदेश त्यांनी दिले. या मोहिमेअंतर्गत गावोगावी जाऊन सर्वेक्षण करणे, जनावरांच्या आरोग्याची माहिती गोळा करणे आणि लंपीच्या प्रादुर्भावाबाबत सतर्कता बाळगणे गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. लंपीबाबत अनेक पशुपालकांना अद्याप पुरेशी माहिती नसल्यानं या आजाराचा फैलाव वाढत आहे. त्यामुळे गावोगावी जाऊन जनतेमध्ये आजाराबाबत जनजागृती करणे महत्त्वाचे आहे, असं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. त्यांनी पशुसंवर्धन विभागाला आजाराच्या लक्षणांची माहिती आणि बचावाच्या उपाययोजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश दिले. यासाठी पोस्टर, पत्रके आणि स्थानिक माध्यमांचा वापर करून जनतेला सजग करण्याचे आदेश दिले. आमदार यड्रावकर यांनी पशुसंवर्धन विभागासोबत चर्चा करून लंपीचा फैलाव रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबवण्याचं ठरवलं. जनावरांना संसर्ग होऊ नये म्हणून योग्य ती काळजी घेण्याची सूचना देण्यात आली. यामध्ये जनावरांची स्वच्छता, त्यांची नियमित तपासणी, त्यांना लसीकरण आणि रुग्ण जनावरांपासून इतर जनावरं वेगळी ठेवणे यासारख्या गोष्टींवर भर दिला जाणार आहे. बैठकीत यड्रावकर यांनी दगावलेल्या जनावरांच्या पशुपालकांना तातडीनं मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. लंपीमुळे अनेक पशुपालकांच्या कुटुंबाचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे शासन स्तरावर चर्चा करून या पशुपालकांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. शिरोळ तालुक्यातील लंपी आजाराच्या प्रादुर्भावामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती लक्षात घेता आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तातडीनं पावली उचलली आहेत. पशुसंवर्धन विभागाला लंपीचा फैलाव रोखण्यासाठी आणि जनतेत जागृती करण्यासाठी युद्धपातळीवर काम करण्याचे आदेश दिलेत.
यावेळी पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर महेश शेजाळ, सहाय्यक उपायुक्त डॉक्टर रवींद्र देशमुख, तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर वैभव शिंदे यांच्यासह तालुक्यातील पशुसंवर्धन विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.